दानवे म्हणाले, काँग्रेसने जी चूक महाराष्ट्रात केली तीच बिहारमध्ये. भाई जगताप संतापून म्हणाले, तुम्ही मोठे विद्वान, ठाकरे सेना काँग्रेसचं फाटलं. बिहार विधानसभा निवडणुकीचा आज निकाल आहे. आत्तापर्यंत दुपारी दोनशे त्रेचाळीसपैकी दोनशे त्रेचाळीस जागेंचा कल हाती आलेला आहे. यामध्ये एन डी ए दोनशे दोन जागांवर, महागठबंधन पस्तीस जागांवर, इतर सहा जागांवर आघाडीवर आहेत. आत्ताच्या कलानुसार बिहारमध्ये एन डी एला घवघवीत यश मिळाल्याचं दिसत आहे. आणि याच दरम्यान शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी बिहार निवडणुकीच्या निकालावर भाष्य करताना काँग्रेसने जी चूक महाराष्ट्रात केली तीच चूक बिहारमध्ये केल्याचं स्पष्ट केलंय. बिहार निवडणुकीत पराभव झाला हे मान्य आहे. भाजपाने सत्तेचा गैरवापर केला आहे. तेजस्वी यादव यांचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा घोषित करायला वेळ लावला, त्यामुळे खूप उशीर झालेला आहे. काँग्रेस आणि आर जे डीने चुका केल्या असं अंबादास दानवे यांनी म्हटलेलं आहे. मतदार यादी घोळ कायम आहेच. काँग्रेस जागावाटपमध्ये मोठा वाटा मागते. विजयाचे गणित आले की मोठा पराभव होतो, माझं हे स्पष्ट मत आहे असं अंबादास दानवे यांनी म्हटलेलं आहे. अंबादास दानवेंच्या विधानावर काँग्रेसचे नेते भाई जगताप यांनी शिवसेनेने काँग्रेसच्या सगळ्या जागा बळकावल्याचं म्हटलेलं आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या आधीच शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसचे फाटल्याचं दिसून येत आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.